हरिहरपेठ येथे क्षुल्लक कारणावरुन दोन गटात राडा, रस्त्यावरच वाहने पेटवली, दगडफेकीत काही जण जखमी. दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी चार ते पाच वाजताच्या दरम्यान अकोला शहरात क्षुल्लक कारणावरुन दोन गटामध्ये मोठा राडा झाला. शहरातील हरिहरपेठ भागात ही घटना घडली. क्षुल्लक वादाचे रूपांतर मोठ्या वादात होऊन अकोला शहरात जाळपोळ आणि दगडफेक झाली. यावेळी रिक्षा आणि दुचाकी पेटवून देण्यात आल्या. या घटनेत काही जण जखमी झाले आहेत. दोन गटात झालेल्या या राड्यामुळे हरिहरपेठ भागात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या प्रकरणाचे रूपांतर मोठ्या दंगलीत होऊ नये यासाठी पोलिसांकडून विशेष काळजी घेतल्या जात आहे. अकोला शहरातील हरिहरपेठ भागात रिक्षा आणि दुचाकीची धडक झाली. यानंतर रिक्षा चालक आणि दुचाकी चालकामध्ये किरकोळ वाद झाला. मात्र या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात होऊन दोन गट समोरासमोर उभे ठाकले. या वादातूनच घटनास्थळावर वाहने पेटवून देण्यात आली. यामध्ये एक रिक्षा आणि तीन गाड्या जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तसेच दोन्ही गटांकडून दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत तीन ते चार जण जखमी झाले आहेत. या घटनेनंतर अकोला शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलिसांनी जमावाला पांगवले असून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.